नमस्कार शेतकरी मित्रांनो, नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळपासून संध्याकाळपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये कशा प्रकारचा पाऊस राहील, वेळेनुसार हवामान अंदाज I am D म्हणजेच भारतीय हवामान विभागाने जाहीर केला आहे, तो तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. सर्वप्रथम छत्रपती संभाजीनगर जिल्हा, या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये जिल्ह्यामध्ये सकाळी नऊ वाजेपर्यंत वातावरण पूर्ण ढ हलकं ढगाळ राहील. नंतर सकाळच्या दहा, अकरा, बारा, एक, दोन म्हणजे सकाळी दहा ते दुपारी दोनपर्यंत वातावरणामध्ये हलका वारा आपल्याला जाणवेल. काही ठिकाणी जास्तसुद्धा वारा सुटलेला पाहायला मिळू शकतो. नंतर सात वाजेपर्यंत वातावरण क्लाउडी म्हणजेच ढगाळ राहील. पुढे आठ आणि नऊ वाजता रात्रीच्या या ठिकाणी आपल्याला पुन्हा वादळ वारा सुटलेला पाहायला मिळेल. नंतर जालना जिल्ह्यामध्ये संपूर्ण दिवसभरामध्ये पाहायला गेलं तर सकाळी बारा वाजेपर्यंत वातावरण हे हलकं ढगाळ राहील. नंतर दुपारी एक आणि दोनच्या वेळेस आपल्याला शॉवर्स हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. पुढे तीन वाजल्यापासून पुन्हा संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत वातावरण पूर्ण कोरडं राहील. नंतर बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला रात्रीच जो काही एक बारा एकचा वेळ आहे पहाटेचा, या ठिकाणी आपल्याला हलके शॉवर्स पाहायला मिळतील जे जिल्ह्यातील काही ठिकठिकाणच्या जागेवर. नंतर पुन्हा एक वाजल्याच्या नंतर पुन्हा अधूनमधून हलका वारा आणि ढगाळ वातावरण दुपारी दोन वाजेपर्यंत पाहायला मिळेल. नंतर तीन वाजायच्या सुमारास ढगांची दाटी आणि शॉवरचे प्रमाण जिल्ह्यातील काही भागांमध्ये पाहायला मिळेल. पुढे चार पाच वाजता हे वातावरण कोरडं राहील. नंतर सहा वाजता संध्याकाळी पुन्हा हलके शॉवर्स पाहायला मिळतील. पुढे सात आठ नऊ वाजता पुन्हा वातावरण कोरडं. नंतर दहा वाजता आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा आपल्याला पाऊससुद्धा पाहायला मिळेल. पुढे लातूर जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर पहाटे पाच आणि सहा वाजता हलकं वादळ, नंतर पुन्हा सात ते दहा या वेळेत पुन्हा कोरडं वातावरण, हलकं ढगाळ. नंतर अकरा वाजल्यापासून ते पूर्ण दिवसभर अधूनमधून हलका वारा, थंडरस्ट्रोम म्हणजेच हलकं वादळ आपल्याला संपूर्ण जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळेल, संपूर्ण जिल्ह्यामधील ग्रामीण भागात. पुढे हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये पहाटे पाच आणि सहा वाजता थंडरस्ट्रोम म्हणजेच हलकं वादळ. पुढे एक दोन या वाजतासुद्धा दुपारच्या एक दोन वाजता वादळ सुटलेलं पाहायला मिळेल, वारा मिळेल. नंतर संध्याकाळी नऊ दहाच्या वेळेसुद्धा असाच वारा आणि वादळ पाहायला मिळेल. पुढे नांदेड जिल्ह्यामध्ये पहाटेच्या वेळेस वादळ आपल्याला सहा वाजता पाहायला मिळेल. नंतर हा म्हणजे वादळ म्हणजे खूप काही सोसाट्याचा वारा नाही, हलका वारा जो काही ढगांना इकडे तिकडे नेण्याचे काम करतो, अशा स्वरूपा स्वरूपाचा वारा आपल्याला पाहायला मिळेल. नंतर दुपारच्या दोन आणि तीन वाजता पुन्हा हलकं वादळ आपल्याला पाहायला मिळेल. मात्र या पण जिल्ह्यात पाऊस दर्शवलेला नाही. पुढे आपण धाराशिव जिल्ह्यामध्ये पाहू. या ठिकाणी सुद्धा पहाटे चार आणि पाच वाजता हलकं वादळ, नंतर सात आणि आठ वाजता हलकं वादळ, पुन्हा दिवसभर संध्याकाळी सात वाजेपर्यंत या ठिकाणी पूर्ण कोरडं वातावरण, ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. नंतर संध्याकाळी आठ, नऊ, दहाच्या सुमारास आपल्याला पुन्हा हलकं वादळ आणि ढगांची परिस्थिती पाहायला मिळेल. नंतर परभणी जिल्ह्यामध्ये पहाटे बाराच्या वेळेस हलकं वादळ, नंतर हलकं वादळ म्हणजे खूप हलका वारा. नंतर सकाळी सात आणि आठ वाजाच्या सुमारास देखील हलका वारा पाहायला मिळेल. नंतर पुढे पूर्ण दिवसभर कोरडा आपल्याला राहायला पाहायला मिळणार आहे. पुढे आपण पाहायला गेलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये सकाळपासून दुपारी बारा वाजेपर्यंत वातावरण हे क्लाउडी स्वरूपाचं राहील, हलकं ढगाळ राहील. नंतर दुपारी एक आणि दोन वाजाच्या सुमारास मात्र जिल्ह्यातील ठिकठिकाणी आपल्याला शॉवर्सचे प्रमाण, हलक्या पावसाचे प्रमाण पाहायला मिळेल. नंतर दुपारी तीन वाजल्यापासून संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत पुन्हा वातावरण कोरडं राहील. पुढे आपण धुळे जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर मध्यरात्री आठ वाजेपर्यंत ढगाळ व संपूर्ण जो काही दिवसभराचा जो कालावधी आहे हा संपूर्ण दिवसभराचा कालावधी हा ढगाळ आणि उष्ण वातावरण राहणार आहे. तापमान हे चोवीस ते सव्वीस डिग्रीपर्यंत राहील. दुपारी नऊ आणि पंधरा म्हणजे जो काही हा वेळ आहे, पंधरा म्हणजे जो काही तीन वाजाचा दुपारचा वेळ या या ठिकाणी सुधारण झालेल्या ढगातून नऊ दहा वाजता काही ठिकाणी आपल्याला दुपारमध्ये म्हणजे काय गर्जना ढग गडगडाट आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळेल आणि काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील पडू शकतो. नंतर जळगाव जिल्ह्यामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये सकाळी आठ वाजेपर्यंत पूर्ण वातावरण कोरडं, नंतर नऊ वाजता सकाळी शॉवरचे प्रमाण पाहायला मिळेल. पुढे दिवसभर पुन्हा दिवस कोरडा जाईल. पुढे नंदुरबार जिल्ह्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत कमी प्रमाणात ढग, सूर्यप्रकाशात थोडी घामकट वातावरण सव्वीस ते सत्तावीस डिग्री सेल्सिअस. दुपारी सुखद उजेडात तापमान चरम बारा ते तीन वाजता तापमान एकतीस ते बत्तीस डिग्री, आर्द्रता वातावरण पूर्ण स्वच्छ. संध्याकाळी रात्री ढग निर्माण, तापमान थोडं शांत व सायंकाळी तीस डिग्री ते रात्री सत्तावीस ते अठ्ठावीस डिग्रीपर्यंत तापमान राहील. पुढे आपण पुणे जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर सकाळी बारा वाजेपर्यंत वातावरण हे हलकं ढगाळ क्लाउडी राहील. नंतर एक दोनच्या सुमारास आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर काही ठिकाणी जोरदार सुद्धा एक दहा पंधरा मिनटं, वीस मिनटं, अर्धा तास अशा स्वरूपाचा जोरदार सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. नंतर दुपारून तीन चार वाजता पुन्हा वातावरण कोरडं, नंतर पाच वाजाच्या सुमारास सुद्धा अशा स्वरूपाचा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी पाहायला मिळेल. नंतर सहा वाजल्यापासून ते अकरा वाजेपर्यंत रात्री पुन्हा वातावरण कोरडं राहील. पुढे सातारा जिल्ह्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये सकाळी बारा वाजेपर्यंत वातावरण पूर्ण कोरडं क्लाउडी राहील. नंतर एक दोन वाजता दुपारच्या या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. हा पाऊस मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असणार आहे. नंतर तीन चार वाजता पुन्हा वातावरण कोरडं, नंतर संध्याकाळी पाच वाजता पुन्हा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा पुन्हा वातावरण कोरडं. नंतर सांगली जिल्ह्यामध्ये पहाटेपासून ते पूर्ण तीन वाजेपर्यंत दुपारच्या वातावरण आपल्याला कोरडं पाहायला मिळेल, म्हणजेच ढगाळ, हलकं ढगाळ पाहायला मिळेल. मात्र संध्याकाळी चार आणि पाच वाजता आपल्याला या ठिकाणी जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळेल. पुढे सहा वाजल्यापासून ते अकरा वाजेपर्यंत संध्याकाळी पुन्हा वातावरण कोरडं राहील. नंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर दुपारी बारा वाजेपर्यंत वातावरण हे पूर्ण ढगाळ, हलकं ढगाळ, कोरडं राहील. नंतर एक, दोन आणि तीन, चारच्या सुमारास जिल्ह्यातील ठिकठिकाणी भागात एक दोनच्या सुमारास शावर्स प्रकारचा पाऊस पडू शकतो. नंतर चार वाजाच्या सुमारास मात्र जिल्ह्यातील काही भागांमध्ये जोरदार, मध्यम ते जोरदार स्वरूपाचा देखील आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. पुढे पाच वाजल्यापासून ते संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत पुन्हा वातावरण कोरडं पाहायला मिळेल. नंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सकाळी दुपारच्या एक वाजेपर्यंत सकाळपासून वातावरण कोरडं राहील. नंतर दोन, तीन, चारच्या सुमारास मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. पुढे पाच वाजल्यापासून ते अकरा वाजेपर्यंत संध्याकाळी पूर्ण वातावरण कोरडं राहील. नंतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सकाळी बारा वाजेपर्यंत वातावरण पूर्ण हलकं ढगाळ, क्लाउडी राहील. एक दोनच्या सुमारास हलका थंडरस्टॉर्म म्हणजेच हलका वारा सुटलेला पाहायला मिळेल आणि दिवसभर वातावरण हे कोरडंच राहणार आहे. पुन्हा आपण पुढे रायगड जिल्ह्यामध्ये सकाळी सहा ते दहा वाजता ढगाळ वातावरण, हलका पाऊस किंवा विजांसह वादळसुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. पावसाची शक्यता ही पन्नास ते सत्तर टक्के आहे. दुपारी दहा ते चौदा म्हणजे चौदा म्हणजे दोन वाजेपर्यंत ढगाळ मध्यम ते जोरदार पाऊस, पावसाची शक्यता सत्तर ते पंच्याऐंशी टक्के आहे. संध्याकाळी दोन ते सहा वाजेपर्यंत या ठिकाणी ढगाळ हलका ते मध्यम पाऊस, पावसाची शक्यता साठ ते सत्तर टक्के. रात्री पुन्हा सहा ते नऊ वाजेपर्यंत ढगाळ हलका पाऊस, तापमान तेवीस डिग्री ते पंचवीस डिग्री, पावसाची शक्यता पन्नास ते साठ टक्के. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सकाळी सहा ते दहा दरम्यान ढगाळ वातावरण, हलका पाऊस, पावसाची शक्यता चाळीस ते साठ टक्के. दुपारी दहा ते दोन दरम्यान ढगाळ मध्यम पाऊस, तापमान सव्वीस ते अठ्ठावीस डिग्री, पावसाची शक्यता साठ ते सत्तर टक्के. संध्याकाळी दोन ते सहा दरम्यान ढगाळ हलका पाऊस, पावसाची शक्यता पन्नास ते साठ टक्के. रात्री सहा ते नऊ ढगाळ हलका पाऊस, तापमान बावीस ते चोवीस डिग्री, पावसाची शक्यता चाळीस ते पन्नास टक्के. सिंधुदुर्ग जिल्हा सकाळी सहा ते दहा ढगाळ वातावरण, हलका पाऊस, तेवीस ते पंचवीस डिग्री तापमान, पावसाची शक्यता चाळीस ते साठ टक्के. दुपारी दहा ते दोन ढगाळ मध्यम पाऊस, तापमान सव्वीस डिग्री ते अठ्ठावीस डिग्री, पावसाची शक्यता साठ ते सत्तर टक्के. संध्याकाळी जो काही दोन ते सहाचा वेळ आहे या ठिकाणी ढगाळ हलका पाऊस, तापमान पंचवीस ते सत्तावीस, पावसाची शक्यता पन्नास ते साठ टक्के. रात्री सहा ते नऊ ढगाळ हलका पाऊस, तापमान बावीस ते चोवीस डिग्री, पावसाची शक्यता चाळीस ते पन्नास टक्के. पुढे मुंबई शहर सकाळी सहा ते दहा ढगाळ वातावरण, हलका पाऊस, तापमान तेवीस डिग्री ते पंचवीस डिग्री, पावसाची शक्यता चाळीस ते साठ टक्के. दुपारी दहा ते दोन ढगाळ मध्यम पाऊस, तापमान सव्वीस डिग्री ते अठ्ठावीस डिग्री, पावसाची शक्यता साठ ते सत्तर टक्के. संध्याकाळी दोन ते सहा ढगाळ हलका पाऊस, तापमान पंचवीस डिग्री ते सत्तावीस डिग्री, पावसाची शक्यता पन्नास ते साठ टक्के. रात्री सहा ते नऊ ढगाळ हलका पाऊस, तापमान बावीस डिग्री ते चोवीस डिग्री, पावसाची शक्यता चाळीस ते पन्नास टक्के. नंतर ठाणे जिल्ह्यात सकाळी सहा ते दहा ढगाळ वातावरण, हलका पाऊस, तापमान तेवीस ते पंचवीस डिग्री, पावसाची शक्यता चाळीस ते साठ टक्के. दुपारी दहा ते चौदा ढगाळ मध्यम पाऊस, तापमान सव्वीस ते अठ्ठावीस डिग्री, पावसाची शक्यता साठ ते सत्तर टक्के. संध्याकाळी चौदा म्हणजेच दोन ते सहा ढगाळ हलका पाऊस, तापमान पंचवीस डिग्री ते सत्तावीस डिग्री, पावसाची शक्यता पन्नास ते साठ टक्के. रात्री सहा ते नऊ ढगाळ हलका पाऊस, तापमान बावीस ते चोवीस डिग्री, पावसाची शक्यता चाळीस ते पन्नास टक्के. नंतर पुढे आपण नागपूर जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर सकाळी सहा ते दहा ढगाळ वातावरण, हलका पाऊस, पावसाची शक्यता चाळीस ते साठ टक्के. नंतर दुपारून सुद्धा पावसाची शक्यता ही साठ ते सत्तर टक्के आहे. संध्याकाळी सहा ते नऊ दरम्यान ढगाळ हलका पाऊस, पावसाची शक्यता ही पन्नास ते साठ टक्के. रात्री म्हणजे पूर्ण रात्रीच्या रात्रीच्या वेळेस ढगाळ हलका पाऊस आणि पावसाची शक्यता कमी आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण, मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी सुद्धा राहणार आहे. दिवसभर अशीच परिस्थिती राहील. पुढे यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आणि ठिकठिकाणी हलका पाऊस, पावसाची शक्यता या ठिकाणी कमी आहे, चाळीस टक्के आहे. दुपारी दहा ते दोन दरम्यान ढगाळ मध्यम पाऊस, पावसाची शक्यता साठ ते सत्तर टक्के, म्हणजे दुपारी दोन वाजेपर्यंत क्वचित भागात पाऊस सुद्धा पडू शकतो. नंतर पुढे आपण भंडारा जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर ढगाळ वातावरण, हलका पाऊस, पावसाची शक्यता चाळीस ते साठ टक्के. नंतर गोंदिया जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण आहे, हलका पाऊस, चाळीस ते साठ सत्तर टक्केपर्यंत या ठिकाणी सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. नंतर गडचिरोली जिल्ह्यात ढगाळ वातावरण, हलका पाऊस, तापमान तेवीस डिग्री ते पंचवीस डिग्री, पावसाची शक्यता चाळीस साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत. अमरावती जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर या ठिकाणी सुद्धा दुपारच्या दोन वाजेपर्यंत पावसाची शक्यता, या संपूर्णच विभागामध्ये हलक्या पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. या ठिकाणी दुपारच्या वेळेस ठिकठिकाणी काही भागामध्ये हलका पाऊस पडण्याची शक्यता, हलका ते काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा देखील पाऊस पडण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवलेली आहे दुपारी दोन वाजायच्या सुमारास. अशा प्रकारचा हा हवामान अंदाज आहे. धन्यवाद.